सोडून गेली, भीमाई तू सोडून गेली ऐशा वेळी, आता मला कोण सांभाळी, आता मला कोण सांभाळी. जय हिंद.
जय भीम.
टाळ्या वाजू नका आज. आज टाळ्या वाजा दिवस नाही आपला. बघा, पहिलाच मी बोललो तुम्हाला न ते सोनं असतं, कारण की त्यांनी क्रांती केलेली आहे त्यांच्या गावामध्ये बी, वाडी इथं पण ते क्रांतीमध्ये अग्रसर आहे. आणि जे आबा आता आपले एक महिन्याच्या आधी त्यांचं देहांत झालं वयोवृद्धानं, तर त्यांची पण क्रांती तशीच होती, आजीची पण क्रांती तशीच आहे. सर्वांना फक्त हेच विनंती करतो की सगळ्याच्या सहकार्यानं क्रांती ही व्हायलाच पाहिजे, सहकार्य झालंच पाहिजे. कारण की हे फक्त आपल्याला कार्यक्रम आपल्या या लहान पिढीसाठी शांतता, आजचं जे भवितव्य, उद्याचं जे भवितव्य आहे त्यांच्यासाठी आपण कार्यक्रम राबवत असतो. आणि आज ज्या मुलांनी शाळेमध्ये भाग घेतला होता त्या शाळेतल्या म्हणजे आपल्याला पहिले भाषण ऐकायचं, कारण की काय होते की आपण पंचशील घेऊन टाकतो, सन्नता घेऊन टाकतो आणि सगळं घरीकडे जायला लागतो. आपला टाईम आपल्या महामानवाने आपल्यासाठी जे काय आपण खातो, पितो, वावरतो, शिकतो ते फक्त कोणाची देण आहे? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाची. हाल अपेक्षा हे करून आपल्याला उच्च शिक्षणापरी संविधान, भारतीय संविधान जगण्याचा आधार हे आपल्याला दिलं. तसेच त्यांचे जे एकनिष्ठ सगळे कार्यकर्ते होते, समाज होते, तेव्हाचे पण आताचे पण, सर्वांच्या सहकार्याने आपला जो रथ आहे बाबासाहेबाचा तो मागे न नेता थोडा तरी पुढे पुढे न्यायला पाहिजे. तरी मी विनंती करतो की ज्या मुलांनी आज भाग घेतला होता त्यांनी स्वइच्छेने एक एक पुढे येऊन आपलं भाषण सांगावं. नव्या. शांतता.
सर्वप्रथम ज्ञानाच्या अथांग महासागरास मी त्रिवार अभिवादन करते. 6 डिसेंबर तारीख ऐकली ना जरी बाबा, नकळत डोळ्यातून अश्रू बाहेर येतात. तुम्ही भरली आमची सोन्याची ओटी, कसं विसरू तुमची तारीख ही 6 डिसेंबरची होती. आजचा तो 6 डिसेंबर 1956चा दिवस होता, जेव्हा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले होते. आणि दिनांक 7 डिसेंबर 1956 या दिवशी मुंबई येथील चैत्यभूमीवर लाखोंच्या जनसमुदायाच्या साक्षीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. येणाऱ्या पिढ्यांना बाबासाहेबांचे प्रचंड कर्तृत्व आणि असामान्य विचार करावेत म्हणून संपूर्ण भारतात आजच्या दिवशी बाबासाहेबांना अभिवादन केले जाते, त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते.
मामा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळाच्या अविरत प्रवाहात जन्मलेले एक अलौकिक युगपुरुष होते, ज्यांनी आपल्या काळाच्या प्रवाहातून कलाटणी दिली. हजारो वर्षापासून दारिद्र्य, शोषण आणि अज्ञानाच्या अंधकारात किटपट पडलेल्या माणसांना सन्मानाने जगायला शिकवलं. स्वतः दिव्याप्रमाणे जळून या माणसांचे आयुष्य प्रकाशित संघर्ष सन्मानाने जगण्यासाठीचा संघर्ष, सामाजिक जागृती संघर्ष, संविधान निर्मितीचा. दिनांक 6 डिसेंबरच्या दिवशी या संविधानाने पूर्णविराम मिळाला नाही तर बाबासाहेबांचा हा संघर्ष अमर झाला. क्रांतीच्या आणि सुधारणेच्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येक जो संघर्ष विकत मार्गदर्शन करीत राहील. संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आपल्याला देऊन गेली ती अंगीकारण्याचा प्रश्न येत आहे, प्रश्न बिकट आहे, परंतु प्रतीक असलेल्या भगवान बुद्धांच्या या कर्मभूमीत, प्रभू रामचंद्राच्या भारतभूमीत माणसांना इतर असाध्य नाही. आज पर्यावरण बदल, धार्मिक तेढ, बेरोजगारी, स्त्रियांवरील अत्याचार, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या आहेत. माणसांना बाबासाहेबांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हाच मंत्र मार्ग दाखवू शकतो. यावर माझा विश्वास आहे. त्यांच्या संविधानावर पूर्ण विश्वास असलेल्या, आपल्या हक्काच्या प्रती जागरूक आणि कर्तव्याच्या प्रती जबाबदार असणाऱ्या समाजाची आपण जेव्हा निर्मिती करू, या महामानवाला खरी श्रद्धांजली असेल असे मला वाटते. शेवटी एवढेच म्हणेन, शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास केला. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास केला. बघता बघता या.
आहे की त्या संविधानाप्रमाणे शिक्षणा आहे की त्या संविधानाप्रमाणे शिक्षणाप्रमाणे थोडं थोडं त्याला का ठीक आहे, त्याला का ठीक आहे. त्याच्यानंतर कोणी घेतलं होतं भाषण शाळेमध्ये जरा चालेल.
Parinirvan. December 6 is observed as Mahaparinirvan every year in India. The day marks of death anniversary of Dr. Bhimrao Ramji Ambedkar, the father of the Constitution of India, is the year place in Mumbai is called Chaityabhoomi. Mahaparinirvan is one of the major goals of Buddhism.
पहिले कायदा मंत्री होते. त्यांनी गरीब, दलित व वंचित लोकांसाठी मोठे कार्य केले. अतोनात प्रयत्न करून महांडले चवदार तळे त्यांनी दलितांसाठी खुले. त्यांनी समाजाला शिका व संघटित व्हा असा संदेश दिला. त्यांनी त्यांचे 6 डिसेंबर 1856 रोजी महापरिनिर्वाण झाला.
असते चुकभूल असते, बरं, चुकभूल असते असं काही नाही. हां, पण इथं येऊन डेअरिंग करणं आणि इथं येऊन भाषण देणं म्हणजे सोपी नाही. फक्त बोलणारे एक मिनिट, फक्त मस्तीच करता आली नाही पाहिजे, वाचन बी झालं पाहिजे, विचार पण मांडता आले पाहिजे, त्याला विद्यार्थी म्हणतात. आलं लक्षात? फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की सरांनी पण सकाळी सांगितलं की मी आपल्या मुलांकडे विशेष शिक्षणाकडे जोर द्या, म्हणजे आपल्या मुलांना घडवा. आपला मूल काय करतो, मोबाईलच इम्पॉर्टंट नाही आहे, इम्पॉर्टंट this is study. म्हणजे अभ्यास जर केला तुम्ही तर यशस्वी व्हाल, बरोबर? त्याला शांतता ठेवता. मी बोलून राहिलो की तुम्हाला बोलायचा येतं, शांतता. तर त्याच्या पुढे कोणी आहे का? वैशाली बोलते. माझं एक गाणं म्हणतो मी, त्यानंतर आपण पंचशील घेऊ, कारण सकाळी लोकसंख्या कमी होती आणि नंतर सरणे गाथा करून आपली समाप्ती होती. शांत फक्त सहकार्य द्या, कोणी उठून जाणार नाही. सर्वांना जय भीम. 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी हेरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि. आपले पिता हरपली माई अन पिता, आपले पिता हरपली माई अन पिता, वाली देशाचा निघून गेला, होईल तोन गेला, होईल तैसा आता. वैरिणी रातीची वैरीण रातीची ती मर्जी पुरंदरावरती फिरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. 7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाई. भीमा पाटिया जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागे डाई डाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगेसरी नैनी वाई. असून कोट.